नमस्कार, मी उर्मिला Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा इथं मी अस्तर घेतलेले आहे आणि इथं घेतलेलं आहे पेपर कटिंग करून घेतलेले आहे. तर बघा हे तीन ब्लाऊज आपल्याला सोबत कट करायचे आहे आणि हे ब्लाऊज पीस आहे ते अस्तर आहे. तर बघा जे काट आहे ब्लाऊज पीसाचे, तर आपण हे काट काढून घेऊ. म्हणजे जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो हे आपल्याला बाही जोडण्यासाठी लागत असतं, तर आपल्याला हे पहिलंच काढून घ्यावं लागतं. तर बघा हे दोन्ही याचं आपण हे काढून घेऊया. तर बघा या पद्धतीने काढून घेतलेले आहे. तर बघा व्यवस्थित हे काढून घेतल्याच्या नंतर ते साईडला ठेवायचं आहे आणि हे आपण जे अस्तर घेतलेले आहे ते आपल्याला व्यवस्थित आथरून घ्यायचे आहे. तर बघा एकावर एक आपल्याला हे तीन अस्तर ठेवून घ्यायचे आहे. तुम्ही एकासोबत पाच ते सहा ब्लाऊज कट करू शकता. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं की आपण एकासोबत सात ते आठ ब्लाऊज कट करू शकतो एका कस्टमरचे असले तर. तर बघा एकाच कस्टमरचे आहे. तर बघा या व्यवस्थित असे काठ आपले व्यवस्थित एकावर ठेवून घेतलेले आहे. बंद बाजू आपल्या साईडने ठेवून घेतलेली आहे. तर बघा व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर खालीवर जे आहे तिकून आपल्याला अशी खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे. म्हणजे खालीवर झालेलं असलं तर हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर बघा खडूनी मार्किंग करून घेतलेली आहे, म्हणजे जे काठ आपल्याला खालचे काढून घ्यायचे आहे. तर बघा इथं पेपर कटिंग ही मी पहिलीच कट करून घेतलेली आहे. तर बघा ही प्रिन्स कट कटिंग आहे. तर ज्या कस्टमरचं कायम ब्लाऊज असतं तर तुम्ही अशीच पेपर कटिंग करून ठेवू शकता आणि त्याच्यावरती नाव आपल्याला ज्या कस्टमरचं आहे त्याचं नाव टाकून ठेवू शकता. तर बघा मी शक्यतो असंच करत असते, ज्याचं पॅटर्न आहे त्याच्यावरती नाव ठेव नाव टाकून आणि ठेवत असते. म्हणजे जेव्हा त्या कस्टमरचं ब्लाऊज आलं त्यावेळेस आपली ही पेपर कटिंग कामाला येते. तर बघा बंद बाजूने आपण हे पाठीमागचा भाग ठेवून घेतलेला आहे, मार्किंग करून घेतलेली आहे खडूने आणि तिथे ही अशी पिन पॅक करून घेतलेली आहे. तर बघा आता हे समोरचा प्रिन्स कटचा भाग आहे तो आपल्याला असा ठेवून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि हा पण असा इकडच्या साईडने ठेवून घ्यायचा आहे आणि इकडच्या साईडने बाही ठेवून घ्यायची आहे. तर बघा बाही साडेचार किंवा पाच इंचाची बाही आहे. तर बघा या पद्धतीने खडूने मार्किंग करून घेतलेली आहे आणि त्याला पण पिना पॅक करून घेतलेला आहे, म्हणजे इकडे तिकडे सरकणार नाही. तर बघा इकडचं समोरचं पॅटर्न आहे ते पण असं ठेवून घ्यायचं आहे आणि इथं एक इंच किंवा अर्धा इंचाने कस्टमरला गळ्याची उंची कमी पाहिजे होती, त्याच्यामुळे मी इथं वरती करून घेतलेलं आहे. तर बघा या पद्धतीने सगळे आता इकडून पण आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे बाहीची. तर बघा आपलं वालं पॅटर्न हे पूर्ण बसलेलं आहे. तर बघा व्यवस्थित आता आपल्याला ही पण खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे आणि याला पण आपल्याला पिना पॅक करून घ्यायची आहे, म्हणजे इकडं तिकडं सरकणार नाही काय नाही, एकदम व्यवस्थित येतं. तर बाई आपल्याला नंतर कट करणार आहोत आपण. तर बघा इथं पण आपल्याला पिन लावून घ्यायची आहे. तर बघा आता आपल्याला व्यवस्थित आता हे कट करून घ्यायचं आहे.
तर बघा आपल्याला जे मागचं पॅटर्न आहे ते आपल्याला पहिले कट करून घ्यायचं आहे. तर बघा हे ब्लाऊज मी याचीवाली शिवायचं कसं ते पण दाखवलेलं आहे, ते पण तुम्ही नक्की बघा. प्रिन्स कट आपल्याला ब्लाऊज कसं कट करायचं ते पण दाखवलेलं आहे आणि शिवायचं कसं ते पण दाखवलेलं आहे, ते पण तुम्ही नक्की बघा. एकदम सोप्या पद्धतीमध्ये आहे की आपल्याला प्रिन्स कट ब्लाऊज कसं शिवायचं असतं. तर बघा या पद्धतीने आता आपण हे कट करून घेऊया. तर बघा ह्या चॅनलवरती मी बोट नेक ब्लाऊज कटिंग पण टाकलेली आहे आणि बोट नेक डिझाईन पण टाकलेली आहे, बाई डिझाईन पण टाकलेली आहे आणि फोर टक्स कटिंग पण, ती पण तुम्ही नक्की बघा. एकदम सोप्या पद्धतीत मी दाखवित असते. तर तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं अजून तर लाईक शेअर सबस्क्राईब पण करा आणि या चॅनलवरती खूप सुंदर अशा डिझाईन टाकलेल्या आहे त्या पण नक्की बघा. तर बघा तिन्ही पॅटर्न आपले कट करून झालेले आहे या पद्धतीने आणि हे खालचं पण आपल्याला असं पॅटर्न कट करून घ्यायचं आहे तिन्ही सोबत. तर बघा हे काठ पण कापून घेतलेले आहे खालीवर झालेले. तर बघा इथं आता आपले हे जे तिन्ही बाईचं कापड आहे तर ते खालीवर आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता हे पहिलं व्यवस्थित करून घ्यायचं आहे, एकदम लेवल असं या पद्धतीने करून घ्यायचं आहे, म्हणजे खालीवर आपली कमी जास्त बाई झाली नाही पाहिजे. तर बघा याचे काठ असे खालीवर आहे. तर बघा व्यवस्थित आपल्याला हे काठ असे करून घ्यायचे आहे व्यवस्थित आणि तिन्ही पण एकावर एक असे ठेवून घ्यायचे आहे. जे आपण खडूने मार्किंग करून घेतलेलं आहे ते वरतून ठेवायचं आहे आणि जे खालचे पॅटर्न आहे ते खाली ठेवायचे आहे. तर बघा व्यवस्थित अशी लेवल करून घेतलेली आहे आणि याच्यावरती खडून जी मार्किंग करून घेतलेली आहे ती वरतून ठेवून घेतलेलं आहे. तर बघा आता याला पण आपण पिन लावून घेऊया, म्हणजे आता आपल्याला हे पॅटर्न काटा कापायला व्यवस्थित रेडी झालेलं आहे. तर बघा आता आपल्याला हे व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. तर बघा आता ही कट करून घेऊया. तर बघा व्यवस्थित आता आपलं हे पॅटर्न पण कट करून झालेलं आहे. पाहायचं सरळ व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. तर बघा कट करून झालेलं आहे. तर आता आपल्याला हे तिन्ही पॅटर्न बाजूबाजूला काढून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला ब्लाऊज पिसावरती आता आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे, कारण हे तसे कट करता येणार नाही, त्याच्यामुळे आता आपल्याला हे बाजूबाजूला करून घेतलेलं आहे या पद्धतीने. तर बघा आता आपण हे तिन्ही पण याच्यावरती कट करून घ्यायचे आहे. तर बघा हे पॅटर्न असं ठेवून घ्यायचं आहे. तर बघा मी हे सुईचं ठेवून घेतलेलं आहे आणि बंद बाजू आपल्या साईडने ठेवून घेतलेली आहे. तर बघा आधी आपल्याला पाठीमागचा गळा ठेवून घ्यायचा आहे, मग समोरचं पॅटर्न ठेवून घ्यायचं आहे आणि इथं बाही ठेवून घ्यायची आहे. तर बघा ब्लाऊज पीस हा खूप मोठा आहे, त्याच्यामुळं भरपूर जागा आहे आणि आपल्याला अर्धा इंचाने थोडं थोडं जास्त कट करायचं जेव्हा सोडतो आपण तेव्हा. तर बघा या पद्धतीने अर्धा अर्धा इंच आपण जास्तच ठेवलेला आहे, म्हणजे जेव्हा जोडतो तेव्हा आपल्याला कमी कापड पडलं नाही पाहिजे. तर बघा व्यवस्थित कट करून झालेलं आहे. तर बाकीचे पण आपल्याला असेच कट करून घेऊया. तर या पद्धतीने कट करून झालेलं आहे, दुसरे पण आपण कट करून घेऊया.
तर बघा तिन्ही पॅटर्न मी हे असेच कट करून घेतलेले आहे या पद्धतीने. तर बघा त्याच्यानंतर आता आपण हे ब्लाऊज पीस पहिले शिवून घेणार आहोत. तर बघा हे कट करून घेतलेलं आहे. तर बघा आता आपल्याला हे या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे पॅटर्न, समोरचं पॅटर्न दोन्हीकडचे दोन भाग असे उलटे ठेवून घ्यायचे आहे या पद्धतीने आणि याच्यावरती हे समोरचे पॅटर्न ठेवून घ्यायचे आहे या पद्धतीने आणि याला पिना पॅक करून घ्यायचे किंवा असं ठेवून घ्यायचं आहे. आणि हा समोरचा प्रिन्स कटचा भाग, तर बघा हा पण सेम तसाच ठेवून घ्यायचा आहे. उलटं कापड ठेवून घ्यायचं आहे ब्लाऊज पीस असं, त्याच्यावरती आपल्याला हे अस्तर असं ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा व्यवस्थित आपल्याला हे असं ठेवून घ्यायचं आहे आणि बाईचं पण आपल्याला बाईचं कापड आपल्याला सोयीचं ठेवायचं आहे. दोन्ही पण पार्ट आपल्याला सोयीचे ठेवायचे आणि त्याच्यावरती दोन्हीकडच्या दोन बाई ठेवून घ्यायच्या. तर बघा एक अशी ठेवायची आहे आहे तशीच आणि एक उल ठेवून आपल्याला अशी ठेवून घ्यायची आहे. तर आता आपण बघा ब्लाऊज आपण हे असं रेडी करून घेऊया. तर बघा मी सगळे ब्लाऊज रेडी करून झालेले आहे. तर बघा हे असे मी ब्लाऊज रेडी करून घेतलेले आहे. तिन्हीचे तिन्ही पण ब्लाऊज मी रेडी करून घेतलेले आहे. तर बघा खूप उशीर झाला होता. तर बघा त्याचेच नॉट लावलेले आहे. प्रिन्स कट ब्लाऊज आपलेवाले व्यवस्थित रेडी झालेले आहे. तर बघा याचा गोल गळा घेतलेला आहे आणि त्याचा पोपटी कलरचा थोडासा पान गळा घेतलेला आहे आणि हे रेड कलरचं पण गोल गळाच घेतलेला आहे आणि नॉट आहे ती लावून घेतलेली आहे आणि लटकन त्याचेच एकदम सुंदर असे लटकन करून घेतलेले आहे. तर बघा आपले तिन्ही ब्लाऊज रेडी झालेले आहे. त्याच्यामध्येच कस्टमर आलं होतं. तर कस्टमरचे तर बघा इथं चार ब्लाऊज आलेले आहे. तर ज्यावेळेस मी हे ब्लाऊज कट करीत होते त्यावेळेसच हे ब्लाऊज आले होते. तर बघा हे चार ब्लाऊज आलेले आहे आणि त्याच्यानंतर हे दोन ब्लाऊज आलेले आहे. तर बघा हे पण मला आता रेडी करायचे आहे. तर बघा त्याच्यासोबत हे दोन कस्टमरचे ब्लाऊज आलेले होते. तर बघा आता ही ब्लाऊज रेडी झालेले आहे. तर आता साडेसात वाजलेले आहे. तर चला भेटूया पुढच्या लॉकमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.